हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा. जय खानदेश सगळ्यांना. आज आहे प्रजासत्ताक दिन आणि प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तुमचे सगळ्यांचे माझ्या या यूट्यूब चॅनलवरती नवीन पुन्हा एकदा तुमचे सर्वांचे स्वागत करते. गुड मॉर्निंग, कसे आहात सर्व? तर आज पोरं घरी होते, दुपारून म्हणजे घरी येणारच होते, तर त्यासाठी काय बनवायचं आणि पोरांची डिमांड होती सुट्टीच्या दिवशी काहीतरी वेगळं हवं आणि छानही हवं, म्हणून मग आज त्यांच्यासाठी दम आलूची रेसिपी केली आणि ते तुमच्यासोबत शेअर नाही करणार मग कसं होणार. चला तर मग रेसिपी पाहूया आपण. त्यासाठी छान छोटे छोटे बटाटे निवडून घेतले. बटाटे छोटे असले की दम आलूमध्ये पूर्ण बटाटे घालावे, म्हणून मग ते बटाटे आपण कुकरला लावून घेतले. 2 शिट्ट्या घेतल्या की ते छान शिजतात. मग नंतर त्यांना काढून घेतले आणि गार झाल्यावर ते त्यांच्या सर्व साली काढून घेतल्या. सगळ्या साली काढल्यानंतर एका मॅगी खाण्याच्या काट्याने त्यांना थोडे थोडे होल पाडून घेतले. होल यासाठी सगळ्यांना पाडले की ते आपण जेव्हा फ्राय करू त्यात सगळं तेल आणि वगैरे छान जायला हवं. आता एका कढईमध्ये आपण तेल तापत ठेवलं आहे. आता त्यात सगळे बटाटे जे होल पाडून घेतलेले होते ते घालून घेणार आहोत. छान असं त्यांना क्रिस्पी करून घ्यायचं. त्यावर थोडी हळद आणि मीठ घालून घ्यायचं. थोडंसं तिखटही नॉर्मल घाललं तरी चालेल, कारण की जे आपण कढईमध्ये तळतो ना, ज्यांना फ्राय करतो त्यामुळे ते हळद वगैरे छान लागतं आणि व्यवस्थित छान दिसतातही ते. त्यांच्यावरती हळद वगैरे लावून घेतलं की पहा सगळे आपले बटाटे असे सोनेरी रंगाचे होईस्तोवर आपण छान फ्राय करून घेणार आहोत. पोरांना भाजी चमचमीत बनवली ना तर खूप आवडीने खातात आणि पोरांनाच काय हो, आपल्या सगळ्यांनाच आवडत असतं असं काहीतरी नवीन केलेलं खाल्लेलं, म्हणून नवीन काहीतरी बनवायचं म्हणून दम आलूची रेसिपी केली. पंजाबमध्ये ही भाजी खूप खाल्ली जाते, दम आलूची भाजी. तर दही घेतली आहे, त्यात आपण मसाला घालून घेतला आणि तिखट, हळद सर्व काही घालून घेतलेलं आहे. आता एका मिक्सरच्या जारमध्ये लसणाच्या पाकळ्या, टोमॅटो, मिरची वगैरे असं सगळं घालून घ्यायचं आहे आणि त्याची छान पेस्ट बनवून घ्यायची आहे. याच्यासोबत नान किंवा लच्छा पराठा असला ना तर छान लागते. आता आपण ती याची पेस्ट करून घेतलेली आहे. आता त्याच जी कढईमध्ये आपण बटाटे फ्राय केले होते त्याच कढईत आपण थोडं तेल आणखी घालून घेतलं आहे आणि खडे मसाले जे होते ते सर्व घालून घेतलेले आहेत. तुम्ही ऑप्शनल आहेत, जर खडे मसाले नसेल घालायचे तर तुम्ही नाही घालू शकणार.
आता सगळे खडे मसाले घालून घेतलेले आहे. त्याच्यात सुक्या 2 मिरच्याही घातल्या आहे. छान त्यांना फ्राय केल्यावरती आता आपण जी पेस्ट बनवली होती ती त्यात टाकून घेऊ. वरून तिखट, मसाला आणि तुम्हाला जर आणखी काहीतरी ॲडिशनल टाकायचं असेल तर तुम्ही तेही टाकू शकतात, क्रीमही टाकू शकतात याच्यामध्ये. आता छान त्याच्यात बटाटे वगैरे घालून घेतलेले आहेत. पहा आता छान आपली भाजी एकदम छान अशी दिसते, चमचमीत रसरशीत भाजी दिसत आहे. मीठ वगैरे घालून घेतल्यानंतर आपली भाजी तयार आहे. आता वरून यावर आता तुम्ही कसुरी मेथी घालून आपली भाजी तयार आहे. आता छानपैकी हिरवी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आपली भाजी एकदम चमचमीत आणि रसरशीत आणि दिसायलाही सुंदर दिसते. आज तर नवलच झालं, पोरांनी बोटं चाखून चाखून खातील अशी भाजी बनवलेली आहे. आणि चला तर मग आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जय खानदेश. पहा किती छान भाजी आहे ना, तर तुम्हीही करून पहा आणि तुम्ही केली ती कशी बनली तेही कमेंटमध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद.